हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साड्यांमध्ये रोजच नवनवीन प्रकार पाहायला मिळत असतात. साड्याच्या डिझाईन्स आणि पॅटर्नप्रमाणे सध्या साड्यांच्या फॅब्रिकमध्येही नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साडीऐवजी कोणत्या साड्यांची जास्त फॅशन सुरू आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या सॉफ्ट गोल्ड क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी व साडीवरील ब्लाऊज पीस संपूर्ण वर्कचा असल्याने या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. या साडीमध्ये अनेक नवनवीन रंग देखील बघायला मिळतात. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये या फॅब्रिकच्या साड्या अवेलेबल आहेत. अशा मिनिमम वर्कच्या साड्याही नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसतात आणि मॉडर्न लुक देतात. सध्या अशा चिनॉन सिल्कच्या फ्लावर प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या मौसूद आणि लाईट वेट असल्याने ही साडी नेसल्यावर खूपच आरामदायी वाटते. या साडीसोबत ready to wear fancy designer blouse पीसही मिळतो. कॉलर नेकमध्ये हे ब्लाऊज खूपच स्टायलिश वाटतात. या साड्यांमध्ये सुंदर कलर कॉम्बिनेशनही पाहायला मिळते. या साड्यांचे रंग छान ब्राईट असतात. जर तुम्ही फॅन्सी नवीन डिझाईनची साडी खरेदी करणार असाल तर या साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा सेक्विन बॉर्डर वर्कच्या सिल्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत डिझायनर ब्लाऊज पीस आणि बेल्टही मिळतो. वेस्टर्न लुक देणाऱ्या या साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश दिसाल. पार्टी वेअरसाठी, फंक्शन वेअरसाठी अशा साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा प्रकारच्या फ्रेंडली सॅटिन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ग्लिटर शाईनमध्ये या साड्या असून साडीवर हँडवर्क केलेले आहे. जर तुम्हाला बॉलिवूड स्टाईल ग्लॅमरस लुक देणाऱ्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा पॅटर्नची साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्कीच ॲड करू शकता. बांधणी हा साडीचा एव्हरग्रीन पॅटर्न आहे. या साड्यामध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स येत असतात. जर तुम्हाला पारंपरिक लुक देणारी फॅन्सी साडी हवी असेल तर तुम्ही नवीन डिझाईनची अशी एखादी बांधणी प्रिंटेड साडी नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा फॅन्सी डिझायनर ऑर्गेन्झा साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. लाईट कलरमध्ये या साड्या असून या साडीवरील ब्लाऊज पीस हा ब्राईट कलरमध्ये येतो. ऑर्गेन्झा साडीमध्ये तुम्हाला नवीन डिझाईन ट्राय करायची असेल तर या पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये सर्वच लाईट आणि फॅन्सी कलर अवेलेबल आहेत. ऑर्गेन्झा साड्या नेसल्यानंतर मॉडर्न आणि खूपच स्टायलिश दिसतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दोन नवीन फॅन्सी आणि लेटेस्ट ब्लाऊजचे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.